हरभऱ्याची भाजी पाहतोय आपण या व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी मी इथे हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे आणि ही भाजी अशीच झटकून घ्यायची, धुवायची नाही आणि चिरायची पण नाही. धुतल्यामुळे याच्यातलं क्षार निघून जाते, याच्यामध्ये जी आंब असते या भाजीला ती निघून जाते, त्याच्यामुळे ही फक्त झटकून घेणार आहे मी. त्याच्यामध्ये घालण्यासाठी शेंगदाणे घेतलेले आहेत एक वाटी, नंतर हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे आणि जिरं अर्धा चमचा आणि आल्याचा छोटासा तुकडा घेतलेला आहे. आणि याला आपण ओल्या तुरीच्या शेंगा असतात त्याची दाणे घेतलेले आहेत अर्धा वाटी, ते आपण या भाजीला घालणार आहोत. कढईमध्ये आता मी शेंगदाणे घेतलेले होते ते भाजून घेते आणि ही भाजी तव्यावर किंवा लोखंडाच्या कढईमध्ये केली जाते, खूप छान चव येते भाजीला. इथे आता शेंगदाणे भाजून झालेले आहे आणि मी काढून घेते. इथे आता शेंगदाणे मी असे जाडसर वाटून घेणार आहे. आता दाणे बारीक करून झालेले आहे माझी. हिरवी मिरची, जिरं आणि लसूण पण घालून घेत आहे. आलं घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये. आता हे पण थोडं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. इथे आता लसूण, हिरवी मिरची, आलं, जिरं सगळं झालेलं आहे. जाडसर वाटून आता भाजीला फोडणी देऊ. इथे आता 2 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे मी. इथे तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची वगैरे घालून घेतलेली आहे. आणि खमंग अशी हिरवी मिरची तेलामध्ये होऊ द्यायची आहे, म्हणजे त्याचा तिखटपणा कमी होईल.
आता याच्यामध्येच तुरीचे दाणे घालायचे आहे. 1 ते 2 मिनटं असं छान फिरवून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये मी ही भाजी छान झटकून घेतलेली होती, आता ही घालून द्यायची. मीठ घालत आहे मी चवीपुरतं. मीठ थोडं कमी घालायचं आहे कारण शिजून भाजी कमी होते ही. ही भाजी मुगाची डाळ लावून पण केल्या जाते. 2-3 मिनटं मी अशी फिरवून घेतलेली आहे आणि थोडी कमी झाली की मग याला दाण्याचा कूट लावणार आहे. आता दाण्याचा कूट लावून घेते आहे मी. परत 1 ते 2 मिनटं होऊ द्यायची, त्याच्यानंतर आपली भाजी जेवणासाठी तयार होईल. इथे आता भाजी छान तयार झालेली आहे. फार वेळ या भाजीला लागत नाही, पटकन होते आणि खूप छान चवदार अशी ही हरभऱ्याची भाजी आहे.
तर हरभऱ्याची भाजी आपली तयार झालेली आहे खाण्यासाठी. या मंडळी जेवण करायला आणि अशा पद्धतीने भाजी करून पहा, खूप छान होते. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.